नमस्कार. जीवन सुंदर केव्हा होईल हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे बुद्धी, ज्ञान व विचारांचा योग्य वापर करणे. मनुष्याचं जीवन तेव्हा सुंदर होईल जेव्हा तो त्याला मिळालेल्या बुद्धीचा, ज्ञानाचा व विचारांचा योग्य वापर करेल. स्वतःचं, लोकांचं, समाजाचं, देशाचं हित करण्यासाठी, कल्याण करण्यासाठी, विकास व प्रगती करण्यासाठी त्याने बुद्धी, ज्ञान व विचारांचा योग्य वापर केला पाहिजे. त्याला मिळालेल्या बुद्धीचा, त्याला मिळालेल्या ज्ञानाचा, या विचारांचा त्याने वाईट कामासाठी उपयोग करू नये, कारण त्याला मिळालेली बुद्धी ही देणगी आहे. म्हणून या देणगीचा त्याने उपयोग चांगल्या करावा, चांगल्या रीतीने करावा. स्वतःची प्रगती, सर्वांगीण प्रगती करण्यासाठी करावा. स्वतःचं जीवन आनंदमय, रंगमय होण्यासाठी करावं. समाजाचं, देशाचं हित होण्यासाठी करावं. दुसऱ्याला फसवण्यासाठी, दुसऱ्याला लुबाडण्यासाठी, दुसऱ्याचं नुकसान करण्यासाठी या देशाचं अहित करण्यासाठी, या दुसऱ्याला लुबाडण्यासाठी त्याने आपल्या बुद्धीचा, ज्ञानाचा उपयोग करू नये. तर त्याने सर्व चांगल्या गोष्टीसाठी, सर्व चांगल्या बाबीसाठी आपल्या ज्ञानाचा, बुद्धीचा, विचारांचा उपयोग करावा, तेव्हा त्याचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. परंतु मनुष्य त्याला मिळालेल्या बुद्धीचा, ज्ञानाचा, विचारांचा वाईट गोष्टीसाठी उपयोग करतो, दुसऱ्याला फसवण्यासाठी उपयोग करतो, दुसऱ्याला लुबाडण्यासाठी उपयोग करतो. यामुळे त्याचं जीवन नरकमय बनतं, दुःखदायक बनतं. म्हणून माणसाने सावधान व्हावं, सतर्क व्हावं आणि त्याला मिळालेल्या बुद्धीचा, ज्ञानाचा, विचारांचा त्याने योग्य वापर करावा. मनात वाईट विचार येऊ देऊ नये. मन सदा प्रसन्न ठेवलं पाहिजे, मन सदा सुंदर ठेवलं पाहिजे.
मन सुंदर असेल तर विचारही सुंदर येतील. म्हणून आपलं वागणं, बोलणं, राहणं सुंदर असलं पाहिजे. दुसऱ्याची प्रगती करण्यासाठी, इतरांना सुधारवण्यासाठी, इतरांचे जीवन सुधारण्यासाठी, इतरांना चांगला मार्ग दाखवण्यासाठी, इतरांना चांगली दिशा दाखवण्यासाठी, इतरांना चांगलं मार्गदर्शन करण्यासाठी, इतरांचं कल्याण करण्यासाठी, देशाचं रक्षण करण्यासाठी, देशाला पुढे नेण्यासाठी, समाजाला पुढे नेण्यासाठी, आपला परिवार, आपले मुलंबाळं यांचा विकास करण्यासाठी माणसाने आपल्या ज्ञानाचा, आपल्या बुद्धीचा, आपल्या विचारांचा चांगला उपयोग करावा. परंतु मनुष्य त्याला मिळालेल्या बुद्धीचा, ज्ञानाचा, विचारांचा वापर वाईट कामासाठी करतो, वाईट गोष्टीसाठी करतो आणि आपलं जीवन आणखीनच दुःखी बनवतो. माणसाला मिळालेले जीवन खूप आनंददायक आहे, उल्हासदायक आहे, मजेशीर आहे, सुंदर आहे, छान आहे. म्हणून या मिळालेल्या जीवनाचा त्यांनी चांगल्या कामासाठी उपयोग करावा. त्याला मिळालेल्या बुद्धीचा, ज्ञानाचा, विचारांचा दुसऱ्याचं भलं करण्यासाठी, दुसऱ्याचं कल्याण करण्यासाठी, चांगलं जीवन जगण्यासाठी, चांगलं राहण्यासाठी, चांगलं बोलण्यासाठी, चांगली कृती करण्यासाठी, चांगल्या व्यवहारासाठी, सर्वच चांगल्या गोष्टीसाठी त्याने वापर करावा. परंतु आजची परिस्थिती पाहता, आजचा काळ पाहता, मनुष्य या काही काही लोक त्याला मिळालेल्या बुद्धीचा, ज्ञानाचा, विचारांचा दुसऱ्याला फसवण्यासाठी, दुसऱ्याला पळून नेण्यासाठी, दुसऱ्यावर अत्याचार करण्यासाठी, दुसऱ्यावर जुलूम करण्यासाठी, दुसऱ्याला फसवण्यासाठी, दुसऱ्याला लुबाडण्यासाठी, दुसऱ्याच्या सुंदर जीवनाचा सत्यानाश करण्यासाठी देशाचं, समाजाचं अहित करण्यासाठी उपयोग करत आहे. याच कारणाने त्याचं जीवन नरकमय बनत आहे, दुःखदायक होत आहे. म्हणून मनुष्याने स्वतःला सुधारलं पाहिजे, मनुष्याने स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, मनुष्याने स्वतःचं निरीक्षण केलं पाहिजे. मी कसा वागतो, मी काय बोलतो, मी कसा राहतो, मी कृती कशी करतो, मी दुसऱ्यांसमोर कसा राहतो, दुसऱ्यांना कसं बोलतो, दुसऱ्यासमोर वर्तवणूक कशी करतो, माझं कर्तव्य काय आहे, माझी जबाबदारी काय आहे, माझं देशाबद्दलचं कर्तव्य काय आहे, देशाबद्दलची जबाबदारी काय आहे, समाजाबद्दलची जबाबदारी काय आहे, या सर्वाचं ज्ञान त्याला झालं पाहिजे. या सर्वाचं परीक्षण, निरीक्षण त्याने केलं पाहिजे आणि त्यानं आत्मपरीक्षणसुद्धा करायला पाहिजे. त्यांनी केलेल्या चुका त्याने दुरुस्त करायला पाहिजे. त्याने केलेल्या कृत्याबद्दल त्याला पश्चाताप झाला पाहिजे. त्याने केलेल्या प्रत्येक बाबीविषयी त्यानं परीक्षण केलं पाहिजे, निरीक्षण केलं पाहिजे. कारण मनुष्य जोपर्यंत स्वतःचं निरीक्षण करीत नाही, स्वतःचं परीक्षण करीत नाही, स्वतःचं आत्मपरीक्षण करीत नाही, चिंतन मनन करीत नाही, तोपर्यंत तो सुधारणार नाही, दुसऱ्यांचं भलं करणार नाही, देशाची प्रगती करणार नाही, स्वतःची प्रगती करणार नाही, कोणाचाही विकास करणार नाही. आणि तो आपल्याला मिळालेल्या ज्ञानाचा, बुद्धीचा, विचारांचा वाईट उपयोगच करेल. म्हणून मनुष्याला पश्चाताप झाला पाहिजे. त्याने केलेल्या कृतीचा त्याला पश्चाताप झाला पाहिजे आणि पश्चाताप होऊन त्यानं आपल्या चुका दुरुस्त केल्या पाहिजे, आपलं वागणं सुधारलं पाहिजे, आपलं जीवन सुधारलं पाहिजे आणि देशासाठी त्यानं झटलं पाहिजे, राबलं पाहिजे, देशाचं हित केलं पाहिजे, समाजाचं हित केलं पाहिजे. स्वतःची, इतरांची, सर्वांची प्रगती त्याने केली पाहिजे. स्वतःबद्दल, इतरांबद्दल, सर्वांबद्दल त्याने विचार चांगले ठेवायला पाहिजे. त्याने मन सुंदर ठेवायला पाहिजे, त्याने नियत सुंदर ठेवायला पाहिजे, त्याने माणुसकी ठेवायला पाहिजे, त्याने प्रामाणिकपणा ठेवायला पाहिजे, नम्रता विनम्रता ठेवायला पाहिजे, त्याने शील ठेवायला पाहिजे, चांगली गुणवत्ता ठेवायला पाहिजे, कष्ट व मेहनत करण्याची तयारी ठेवली पाहिजे. तो एकाग्र राहायला पाहिजे, त्याने चांगली निष्ठा ठेवली पाहिजे, तरच त्याचं जीवन सुंदर होईल आणि तेव्हा त्याचं जीवन सुंदर होईल. म्हणून मनुष्याने आत्मपरीक्षण केलं पाहिजे, निरीक्षण केलं पाहिजे, त्यांनी थोडा विचार केला पाहिजे, मनन चिंतन केलं पाहिजे.
तेव्हाच तो सुधरेल, त्याची सुधारणा होईल, त्याच्या मनात येईल. त्याने आपली अस्मिता जागृत करायला पाहिजे, त्याने आपलं अस्तित्व सिद्ध करायला पाहिजे. म्हणून त्याने एकदा तरी आपलं परीक्षण केलं पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे, निरीक्षण केलं पाहिजे. कारण तो जेव्हा स्वतःचं निरीक्षण करतो, आत्मपरीक्षण करतो, परीक्षण करतो, तेव्हा त्याच्या लक्षात येतं, अरे रे रे, मी किती वाईट वागलो, मी किती पापी वागलो, मी किती क्रूर वागलो, मी दुसऱ्यांसमोर, आपल्या देशांसमोर, आपल्या परिवारासमोर, या आपल्या परिवारासोबत, आपल्या देशासोबत, आपल्या लोकांसोबत किती क्रूर वागलो, किती वाईट वागलो, किती पापी बनलो, माझ्या ज्ञानाचा, बुद्धीचा, विचारांचा किती वाईट उपयोग केला, हे त्यास कळतं. आणि नंतर तो स्वतःला सुधारण्यासाठी प्रयत्न करतो आणि तो एक चांगला नागरिक बनतो, तो चांगला एक माणूस बनतो. म्हणून त्याने स्वतःचं परीक्षण, निरीक्षण करायला पाहिजे, स्वतःचं आत्मपरीक्षण करायला पाहिजे. त्याने आपल्या केलेल्या वाईट कृत्याबद्दल पश्चाताप करायला पाहिजे, त्याला पश्चाताप व्हायला पाहिजे. आणि नुसता पश्चाताप होऊन फायदा नाही, तर त्याने नंतर पश्चाताप होऊन त्याचं जीवन चांगलं जगलं पाहिजे आणि त्याने नंतर चांगलं कार्य केलं पाहिजे, नंतर तो सुधारला पाहिजे. तर तेव्हाच त्यांचं जीवन सुंदर होईल, रम्य होईल. म्हणून जोपर्यंत मनुष्य स्वतःचं परीक्षण करीत नाही, स्वतःचं निरीक्षण करीत नाही, आत्मपरीक्षण करीत नाही आणि आपल्या ज्ञानाचा, बुद्धीचा, विचारांचा चांगला उपयोग करीत नाही, तोपर्यंत त्याचं जीवन सुंदर होणार नाही. म्हणून मनुष्याने स्वतःचं आत्मपरीक्षण करावं, निरीक्षण करावं, परीक्षण करावं, त्याला त्याला वाईट कृत्याबद्दल पश्चाताप व्हायला हवा आणि त्याने आपल्याला मिळालेल्या ज्ञानाचा, बुद्धीचा, विचारांचा योग्य वापर करावा. तेव्हाच आणि तेव्हाच त्याचं जीवन सुंदर होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.